नमस्कार. नारळाला कल्पवृक्ष म्हणतात, आंब्याला फळाचा राजा म्हणतात. असे बरेचसे फळं आहेत की त्याच्यापासून किंवा त्याच्या झाडापासून, फुलापासून, सालीपासून प्रत्येक त्याच्या झाडापासून काही ना काही उपयोग केला जातो. नारळाचा सर्व उपयोग आपण पाहिलेला आहे, माहिती आहे. झाडू, करवटी, नारळ, तेल त्याच्यापासून हे सर्व आपण बघितलेलं आहे, माहिती आहे. परंतु हा शेवगा, शेवग्यापासून आपल्याला काय फायदा होतो आणि या शेव शेवग्याचा काय उपयोग होतो हेही पाहायला पाहिजे. आज मी तेच तुम्हाला सांगत आहे. शेवगा हा फार गुणकारी असतो. आता हीच बघा, ही शेवग्याची शेंग, शेंगा आपण खातो, सांबारमध्ये त्याचा उपयोग केला जातो. ते फार उत्तम लागते, चविष्ट लागते. आणि हेच याची फुलं, या फुलाचाही फार उपयोग होतो. या फुलाची चटणी फार रुचकर लागते, फार चविष्ट लागते. चटणी बनवताना कांदा, लसूण, अद्रक हे सर्व त्याच्यामध्ये मिरची हे सर्व मिक्स करून परतून घेतले तर ही भाजी फार गोड लागते. या फुलांचा इतका स्वादिष्ट आहार तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही ते अवश्य करून पहा. आणि हे पानं, या पानाचीसुद्धा फार मस्त भाजी होते. हे पानंसुद्धा खोडून घ्यायची आणि ती मस्त धुवून वगैरे घेतली तर त्याचीसुद्धा फार मस्त भाजी होते. या भाजीचा गुणकारी फार गुणकारी आहे.
यांनी बरेचसे रोग नाहीसे होतात. आता हेच आम्हीसुद्धा हे वारंवार दोन दिवसा तीन दिवसा आम्ही हे करत असतो. हे झाड बघा, हे झाड तुम्ही बघा, हे झाड हे झाड किती वर्षाचं असेल हे सांगायला नको. जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून पंचवीसपेक्षाही जास्त वर्षाचं हे झाड आहे. ही त्याची फुलं आणि शेंगा वगैरे आल्या की मग त्या त्याच्या फांट्या छाटून घ्या घ्यावं लागत. ते छाटल्यानंतर मग परत हळूहळू दुसऱ्या फांट्या तयार होतात. इतका मोठा घेर या शेवग्याचा, फार मोठं शेवग्याचं हे झाड बऱ्याच वर्षापासून आम्ही घराच्या बाजूला हे लावलं आणि इतकं मोठं अवाढव्य हे झाड ह्या ठिकाणी आलं. याला फार शेंगा लागतात. शेजारी पाजारीला देऊन, पाहुणे रावण्याला देऊन आम्ही या शेंगा दोन दिवसा तीन दिवसा मिळून करत असतो. फुलांची ही भाजी फार मस्त होते. तुम्हीही या फुलांची भाजी करून पहा, पानांची भाजी करून पहा, फार रुचकर लागते. पुन्हा एकदा नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जुळून राहा. पुन्हा एकदा नमस्ते, नमस्कार.